हे इथे संजय ठाकरे कुठे गेला तो? हा, हे संजय ठाकरे म्हणून प्राधिकृत अधिकारी दिलेला आहे आम्हाला निवडून. यांनी मी आज टाकला, याच्यात टाकला ना आपण युट्यूबवर वगैरे टाकलेलं आहे. यांनी काही सोसायटीचे कागदपत्र चोरी करण्यासाठी शिबरन डिसोजा प्राधिकृत अधिकारी जी पहिले आमच्या सोसायटीतून बरखास्त केली तिला ठेवलेलं आहे. तिला पाठवून डॉक्युमेंट चोरी करण्यात आलेले आहेत. त्या टायमाला लेटर वगैरे दिले नाही, पोलिसांनी मागितले तर त्यांच्याकडे ऑर्डर लेटर नाही होती, ती पळाली. त्यांचा एक माणूस अर्धे पेपर घेऊन गेला. आणि या संजय ठाकरेला आमच्या सोसायटीमधून प्राधिकृत काढण्यासाठी सांगितलं होतं, त्याला 2 महिने इथे काढत नाही आहेत. हे घ्या पत्र, हे काढत नाही आहेत. आणि आम्हाला उलटे घालतं, आम्हाला धमकी देऊ नका, अमर शिंदे साहेब बोलतायत, आम्हाला धमकी देऊ नका म्हणून अमर शिंदे साहेब बोलतायत. संजय ठाकरेंनी सुद्धा काय मोठी गडबड केली, 5 लाखाचा चेक जी 3.5 लाख रुपये कोटेशन आलेलं आहे, त्यांना पास करा, 5 लाखाचं कोटेशन पास केलेलं आहे संजय ठाकरेंनी, 5 लाखाचं कोटेशन पास केलेलं आहे. रिपीज एरिया ड्रिंक करण्यासाठी भाड्याने दिला संजय ठाकरेंनी, की हे इनलिगली कामं करतायत. त्यांच्या विरोधात मी त्यांना सांगितलं, यांना याची हकलपट्टी करेल. माझी 3-3 माणसं A wing B1 B2 3-3 माणसं निवडून ठेवा. या मी दिलेले प्राधिकृत अधिकारी होते त्यांना त्यांनी निवड न करता त्यांनी शासनाचा माणूस निवड केला, कारण त्यांना माहिती आहे शासनाची चोरी केली तर सफेद चोरी होते, ऐकलं का? आणि बाकीचे आली तर त्यांना ब्लॅक होते, असंच झालेलं आहे. इथे कोणती कारवाई करण्यात येत नाही. सतत पत्र दिले, अजूनपर्यंत कोणती माहिती देत 2020 पासून त्यांना ऑडिट ना स्टेट ऑडिट कोणतेही डॉक्युमेंट दिले नाही आहेत. बरं, भालेगावला आहेत कोण म्हणजे त्यांच्याकडे दिलं, त्यांनी सांगितलं ऑडिट स्टेट ऑडिट करायला सांगितलं, त्यांनी अजून ऑडिट स्टेट ऑडिट झालेलं नाही आहे. आणि हे आता आम्हाला बोलतात तुम्ही आम्हाला धमकी देऊ नका, ऐकलं का? आम्ही धमकी नाही. आज जर संजय ठाकरेला यांनी आजच्या आज जर नाही काढलं पदावरून आमच्या इथून तर मी इथेच बसणार आहे. मग तुम्ही माझ्या मध्ये तुम्ही कारवाई करा, मला अटक करा, मला काय फरक पडत नाही. संजय ठाकरेला करा आणि आमची 3-3 माणसं निवडा. मी आता DCB साहेबांना पण भेटलो, त्यांना पण बोलून आलो आहे, माहिती का? जर यांनी नाही निवडली मी इथेच बसणार आहे. आणि दीपक कोटेकर साहेबांना सुद्धा बोलवतोय मी, न्यूजवाले दीपक कोटेकर साहेबांना सुद्धा बोलवतोय, कारण हे सर्व झोल झाल चालू आहे. बिल्डरचे झोल बाहेर येऊ नये म्हणून यांना वाचवण्यासाठी कामं चालू आहेत. हे बिल्डरचे झोल येऊ नये बाहेर म्हणून वाचवण्यासाठी चालू आहे. बिल्डरने इनलिगली कमिटी बनवली, त्याची अजून चौकशी नाही. बिल्डरने इनलिगली कायदेशीर सोसायटी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर अकाउंट खोललं, त्याचं अजून काय बिल्डर स्वतः त्याच्यावर अकाउंट खोललं, त्याचा अजून इन्क्वायरी झालेली नाही आहे. ऐकलं का? कोणती इन्क्वायरी नाही, कोणती कागदपत्र नाही, कोणतं काही देत नाही. माहिती अधिकारी असतो, आम्हाला माहिती अधिकारी देत नाही. आम्ही माहिती अधिकारी साहेबांना पण सांगतो, याच्यानंतर आम्ही अधिकारी माहितीचे अधिकारी आम्ही पद सोडून देणार आहे. जर असा जर हे होत असेल तर कोकण भवनला सुद्धा आम्ही टाकलेलं आहे यांच्या विरोधात पत्र, येवा पुण्याला टाकलेलं आहे, सर्वीकडे मंत्रालयापासून टाकलेले आहेत. आणि हे आता मला बोलतो मला धमकी देऊ नको. आमच्या अन्याय होतो, आम्ही तुम्हाला विचारलं ना, आमचा अधिकार आहे, आम्ही GST भरतो आहे, आमचा अधिकार आहे. ऐकलं का? आज जर संजय ठाकरेंना नाही काढलं तर मी इथून जाणार नाही.
हा? आणि बिल्डरकडे येऊन तो संजय ठाकरे बिल्डर येऊन बसतात आणि तिथे सर्व कामं करतात. संजय ठाकरेला आज काढलं नाही, मी इथून जाणार नाही. बस, मी आता बसतोय आणि मी परत सांगतो की दीपक कोटेकर साहेबांना सुद्धा बोलवतोय. ऐकला का? यांचा सर्व उजेडात आला पाहिजे. ऐकला का? धन्यवाद.